हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि त्यासाठीच मी रेडी झाली आहे. माझ्या सबस्क्रायबर म्हणजे जे मला बघतात त्यांची अशी रिक्वेस्ट होती की येणाऱ्या गुरुवारी तू साडी नेसून देवीची पूजा कर. साडी मी नेसली आहे आणि बाकीची सगळी कामं, सगळी नाही तरी बऱ्यापैकी कामं माझी झाली आहेत, कारण खरंच सांगते साडी नेसून मला अजिबात कामं सुचत नाही. तर गोंधळ झाल्यापेक्षा किंवा उशीर झाल्यापेक्षा मी अर्ध्यापेक्षा जास्त माझी कामं करून घेतली आहेत. आता राहिली आहेत फक्त पूजा, रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे. तर पूजा करते आणि आजच्या व्हिडिओलाही सुरुवात करते. तर अशी मी छानपैकी रेडी झाली आहे. छान सिंपल अशी साडी नेसली आहे, छान हेअरस्टाईल केली आहे, अगदी सिंपल सिंपल. आणि सिंपल रेडी कसं व्हायचं जर कुठे फंक्शन असेल किंवा पूजा असेल त्यासाठीचा एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे. जी मी आता तयारी केली आहे तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला नक्की मदत होईल. चला मग आता खूप बोलत नाही, ऑलरेडी हे सगळं करता करता उशीर झाला आहे आणि पूजा करता करताही खूप उशीर होतो. चला मग. तर बाहेर छान अशी कळसाची रांगोळी काढली, अगदी सिंपल अशी. मागच्या वेळी रांगोळी काढायलाही वेळ मिळाला नव्हता, पण आज ठरवलं आहे की उशीर झाला तरी चालेल पण सगळं व्यवस्थित करायचं आणि पूजेला सुरुवात केली. आणि पूजा तुम्हाला मागच्या गुरुवारी जशी केली तशाच प्रकारे दिसेल. वस्त्रही तेच आहे. त्यानंतर मुकुटही मला सजवता आलं नाही, कारण झालं असं की मागचा गुरुवार झाला आणि त्यानंतरचे मग 5 दिवस माझे गेलेत, त्यामुळे मुकुटही सजवता आलं नाही आणि देवीसाठी काही नवीन सामान किंवा वस्त्रही आणता आलं नाही. म्हणून यावेळी जे होतं तेच मी यूज केलं आहे. फक्त ज्वेलरी चेंज केली आणि पूजाही जशी मागच्या वेळी डिटेलमध्ये शेअर केली होती तशीच आता मी केली आहे. पण पुढच्या वेळी मात्र मुकुट आणि वस्त्रही वेगळं बघायला मिळेल. वस्त्र मी ब्लाऊज पीसचं तयार करण्याचा प्रयत्न केला, पण ऑलरेडी सगळं करता करता उशीर होतं, म्हटलं नको, जे आहे तेच आपण करूया. पुढच्या वेळी नवीन वस्त्र किंवा ॲटलिस्ट ब्लाऊज पीसचं तरी वस्त्र तुम्हाला नवीन बघायला मिळेल. तर आणि मुकुटही तुम्हाला पुढच्या वेळी थोडंसं जास्त सजवलेलं दिसेल. तर अशी माझी पूजा झाली आहे आणि कशी झाली आहे हे तुम्हाला फायनली दाखवते.
पोथी वाचून घेतली, आरती केली आणि आरतीनंतर मी सगळ्या घरात अशी आरती आणि धूप दाखवते आणि मेन दरवाजाचीही तेव्हाच पूजा करून घेते. जेव्हा आपण सगळ्या घरात धूप आणि आरती दाखवतो तेव्हा सगळं घर प्रसन्न होतं आणि जी निगेटिव्हिटी आहे ती दूर झाल्यासारखी वाटते. मी तरी असं करते, तुम्हीही करून बघा. खूप फ्रेश, पॉझिटिव्ह आणि सगळ्या घरात जेव्हा धूप लागतो किंवा तो धूर असतो त्यानेच एक वातावरण प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. रियांशला घ्यायला आली आहे. आज त्याचा लास्ट पेपर होता, त्यामुळे स्कूल लवकर सुटली आणि माझ्या फक्त चपात्या आणि गाजराचा हलवा राहिला आहे, तर त्याला घेऊन जाते आणि त्यानंतर बनवते. पण आता मी सध्या रोडवर उभी आहे आणि सगळे येणारे जाणारे बघताय, कारण असं होतं की फक्त फेस्टिवलच्या दिवशी असं रेडी होणं होतं किंवा मग ज्या नेहमीच्या साड्या घालणाऱ्या ज्या काकू किंवा बायका असतात त्या नॉर्मल दिसतात, पण असं हे काहीतरी वेगळंच केल्यासारखं दिसतंय म्हणून सगळेजण जरा बघतायत. रियांश यायला पाहिजे पटकन. बस दाखवलं तर 5 मिनिटावरच होतं, पण अजून खूप उशीर दाखवतोय. रियांशनी बघितल्याबरोबर विचारतो तू कुठे चालली, म्हटलं लग्नाला चालली.
तर मी म्हणलं की मला पण घेऊन जाशील का?
जेवण नाही बनवलं का? बाहेर जाऊन खायचंय?
हो.
बसमधला मावशी काय म्हणाला माहिती आहे का?
काय?
छान दिसत आहे म्हणे तुम्ही. <laughs> का रे, का का हसला का?
हा,
आणि एक रस्त्यावरून एक मावशी जात होत्या ना, म्हणजे त्या ओळखीच्या नव्हत्या माझ्या, त्या पण म्हणाल्या ताई तुमची साडी खूप छान दिसते, छान दिसता तुम्ही.
कोण रस्त्यावरून? कोण रस्त्यावरून?
मी नव्हती ओळखत त्यांना. राजा माझ्या स्वयंपाक व्हायचा राहिलाय आज. अरे आज मी पूजा केली ना, नमस्कार कर देवीला.
हे पडणार तर नाही ना माझ्या अंगावर?
ए हळू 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 जा ना, टी शर्ट घाल, पॅन्ट घाल, थंडी आहे रियांश.
नाही, मला नाही वाजत.
तुला थंडी नाही वाजत? कशी नाही वाजत तुला थंडी?
माहित नाही.
जा छान हे घाल बरं, टी शर्ट घाल, शॉर्ट पॅन्ट घाल.
नाही, मला नाही घालायचं.
का नाही घालायचं? गरमी होते का तुला स्कूलमधून आल्यावर?
हो.
हां. हे वाटलं का थोडा त्रास झाला का डोळ्यात?
नाही, एक पण नाही.
नाही ना? पेपर कसा गेला ते सांग.
एकदम छान, म्हणजे माहित नाही.
सगळे पेपर एकदम छानच जातात, मग रिझल्टच्या वेळेस माहिती पडते की कसे गेले आहेत ॲक्च्युअल.
है ना?
तर माझ्या काही मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की साडी नेसून तू काम आणि पूजा कर. तर पूजा तर मी केली आणि कामामध्ये फक्त माझ्या आता चपात्या राहिल्या होत्या आणि साडीमध्ये खरंच सुचत नाही मला. तर साडीही एकतर खराब होते आणि कामही एका तासाच्या ऐवजी 2 तास लागतील मला करायला, कारण तेवढी सवयही नाही आणि कधी कामच पडलं नाही. पण तरीही आज बऱ्यापैकी मी साडी नेसून होते, नाहीतर मी काम झालं की लगेच चेंज करून घेते आणि नॉर्मल कम्फर्टेबल कपड्यांमध्ये येते. पण thank you, तुमच्यामुळे आज मला साडी नेसून पूजा करायला मिळालं, नाहीतर मी नेहमी टाळत असते किंवा कंटाळा करत असते. तर त्यासाठी खरंच thank you. असेच मला काही नवीन नवीन सजेशन्स किंवा रिक्वेस्ट करत जा, म्हणजे त्यावरून मी काहीतरी माझ्या व्हिडिओमध्ये नवीन करण्याचा प्रयत्न करेल.
कामं करताना काही वाटत नाही, पण एकदा का कामं झाली की थकल्यासारखं वाटतं, माझे तर पाय दुखतात. आणि तसंही एकदा का कामाला लागलं की काही वाटत नाही, पण कामं झाली की त्यानंतरचा मग जो हा इथे पसारा आहे, त्या दिवशीही असाच पसारा झाला होता, कारण कोणती ज्वेलरी काढायची, कोणती ज्वेलरी मी घालायची, देवीला कोणती चढवायची, हे सगळं बघितलं, कोणती ॲडजस्ट होते तशानुसार. आणि हे तेव्हाच्या तेव्हा तसंच राहून जातं. तसंच आता गॅसचा ओटाही पूर्ण खराब झाला आहे, तो आवरायचा आहे. आणि आज म्हणजे एक हसण्यासारखी गोष्ट अशी झाली, म्हणजे मी पहिलेच अश्विनला बोलले होते की आज तुम्ही जा घ्यायला, कारण मी सगळं साडी वगैरे असं कधी मी जात नाही, म्हणजे तसंही काही फंक्शन असलं तरच मी साडी नेसते. आज तर तुम्ही बोललात, त्यातल्या एक माझ्या सबस्क्रायबर आहेत त्या बोलल्या की ताई मी तुला साडीत कधीच नाही बघितलं आहे. आणि तसंही खरंच सांगायचं झालं तर मी साडी जास्त नेसत नाही, त्यामुळे जर आता नवीन सबस्क्रायबर्स असतील तर तेही मला पहिल्यांदाच बघत असतील. मग म्हटलं चला आपली पूजाही होईल साडीत आणि व्हिडिओही शेअर करता येईल तुमच्यासोबत. तर कसा वाटला माझा लुक मला कमेंट करून नक्की सांगा. आणि झालं असं की जसं मी अश्विनला बोलले की तुम्ही जा आज घ्यायला, कारण हे सगळं मी केलं होतं, नाहीतर अशी मी कधीच राहत नाही. अगदी सिम्पल म्हणजे लोअर टी शर्ट किंवा मग लॅगिंग कुर्ता असतं, तर ते नॉर्मल वाटतं, पण अशी रोडवर उभी राहून वेट करत होती, त्यामुळे लोकांना जरा असं वेगळं वाटत होतं, कारण नेहमीच्या बायका आणि असं तयार होऊन खाली गेलं जर असं वेगळं वाटतं. आणि आज तर अनोळखी काकूंनी मला कॉम्प्लिमेंट केल्या. म्हणजे रस्त्याने जाताना एक ताई गेल्या, त्या म्हणाल्या की तुझी साडी खूप छान आहे, खूप छान दिसतेय तुझ्यावर. त्यानंतर बसवाल्या ज्या मावशी होत्या त्याही बोलल्या की खूप छान दिसताय मॅम तुम्ही आज. आणि अजून एक काकू गेल्या रस्त्याने, त्या बोलल्या की आज काय आहे, म्हटलं मार्गशीर्ष गुरुवार आहे. बोलली खूप छान दिसतेस तू. म्हणजे अनोळखी व्यक्ती जर आपल्याला कॉम्प्लिमेंट देऊन जातं तेव्हा खूप मोठी गोष्ट असते. आणि आधीच मी तुमच्याशी जसं बोलले की एक व्हिडिओ शेअर केला आहे, की गृहिणींनी तयार कसं व्हायचं, कसं छान टिपटॉप आणि मेंटेन राहावं. तर तो व्हिडिओ खरंच नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला खूप आयडिया येईल आणि तुम्हालाही असे छान छान कॉम्प्लिमेंट्स मिळतील. तर म्हणजे असं विचित्रही वाटत होतं आणि भारी वाटत होतं. असं वाटत होतं पहिले मला की गेल्यानंतर की खूप जास्त असं दिसतंय का, पण ठीक आहे, छान म्हणजे अनोळखी लोकांनी, कारण अनोळखी लोकं उगाचच छान दिसतेस किंवा असं काही बोलणार नाही. आपल्या जवळची माणसं किंवा ओळखीची माणसं एक वेळ आपल्याला सहज बोलून जातील की ठीक आहे छान दिसतेस, पण अशा अनोळखी लोकांकडून मला फर्स्ट टाईम कॉम्प्लिमेंट मिळाली, तेही असं साडी वगैरे मध्ये तयार झालेलं असताना. तर जशी मी घरी आले तसं मी अश्विनलाही सांगितलं की अश्विन मला आज म्हणजे जे माझ्या ओळखीचे नाही आहे त्यांच्याकडून कॉम्प्लिमेंट मिळाली. अश्विन मला कोणी कॉम्प्लिमेंट दिली? म्हटलं अरे मावशी आणि काकू जात होत्या रस्त्याने, त्या बोलत होत्या की आज छान दिसते. बोले हां तू छान तर दिसतेस. तर खरंच तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये मी अगदी सिम्पल तयारी केलेली आहे, काहीच जास्त ओव्हर केलेलं नाही आहे. बघा छान तयार व्हायचं असेल, गृहिणी असाल तुम्ही किंवा मग घरी छोटीशी पूजा वगैरे असेल, हळदी कुंकू असेल, आता पुढच्या महिन्यामध्ये संक्रांत म्हणजे हळदी कुंकाचे दिवस येतील, तर त्यासाठी आपण छान असं तयार होऊन जाऊ शकतो. तर बरंच बोलले आणि साडीमध्ये बऱ्यापैकी कामं केली, कारण ऑलरेडी उशीर झाला होता. रियांश जवळपास 1-1:30 वाजता आला, तो नाहीतर उशिरा येतो थोडासा, पण आल्यानंतर होतं ना की भूक लागलेली असते, म्हणून मग स्वयंपाक केला, जेवायला दिलं, म्हणून चेंज नाही केलं. आणि आता पसाराही जो गॅसवरचा आहे तो आता सगळं चेंज करूनच आवरते, कारण आता साडीमध्ये होणार नाही. आणि हाही जो ज्वेलरीचा पसारा काढलेला आहे, पसाराच म्हणावा लागेल काय आता, म्हणजे जोपर्यंत ते व्यवस्थित राहतं तोपर्यंत तो पसारा नसतो, ती ज्वेलरी असते, पण अशी बाहेर सगळी ठेवली आहे तोपर्यंत तो पसाराच वाटतो. तर हे ठेवून देते पहिले, तर सगळ्यात आधी साडी चेंज करते, त्यानंतर मग सगळं आवरते आणि थोडा वेळ आराम करेल. रियांशची आजपासून सुट्ट्या आजपासून येस उद्या आहे स्कूल, नंतर सुट्ट्या, पण उद्या मे बी तो जाणार नाही, उद्या मला एक काम आहे तर त्यालाही घेऊन जाईल सोबत, म्हणून उद्या I don't know think की मी त्याला पाठवेल स्कूलमध्ये. तर आता थोडा वेळ आराम करते आणि संध्याकाळी आपण भेटूया.
संध्याकाळी रियांशला ट्युशनवरून आणायचं होतं, पण त्याआधी मला एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, त्यासाठी मी रेडी झाले होते. आणि हिवाळा हा माझा आवडता ऋतू आहे, मस्त गारवा, मस्त थंडगार, मला खूप छान वाटतं. तुम्हाला कोणता ऋतू आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळचा डिनरचा बेत आहे गाजराचा हलवा आणि व्हेज पुलाव. गाजराचा हलवा दुपारी करणं झालं नाही, कारण दोघांनाही भूक लागली होती, त्यामुळे त्याला वेळ लागतो थोडा तरी. म्हटलं चला ठीक आहे संध्याकाळी करते. तर एका साईडला माझा गाजराचा हलवा बनतोय आणि दुसऱ्या साईडला मी पुलावची रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात थोडंसं तूप घालणार आहे आणि साईडला 80% आपल्याला तांदूळ, मी बासमती तांदूळ घेतले, ते शिजवून घ्यायचे आहेत. तर तेल तापलं तर त्यात घालायचे आहेत थोडे खडे मसाले, दालचिनी, तेजपत्ता, जिरा, इलायची आणि चक्रीफूल असेल तुमच्याकडे किंवा मोठी इलायची असेल तीही तुम्ही घालू शकता. हे छान थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि त्यात कापलेला कांदा टाकायचा. कांदाही हलकासा ब्राऊन होऊ द्यायचा आणि त्यानंतर मी इथे लसूण, अद्रक आणि मिरची याची पेस्ट करून घेणार आहे आणि ती पेस्ट मी मिरची म्हणजे लाल मिरची पावडर टाकल्यापेक्षा अशी पेस्ट करून जर टाकली तर पुलावला रेडनेस येत नाही, म्हणजे कलर येत नाही, तसा छान असा मस्त कलर येतो आणि छानही लागतो. तर हे मिश्रण मी आता कांदा ब्राऊन झाल्यानंतर टाकून घेते आणि यालाही थोडंसं शिजवून घेते. त्यानंतर त्यात आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या आपण टाकून घ्यायच्या. मी इथे गाजर टाकले आहेत, फ्लावर आणि मटर. शिमला मिरची टाकली तर रियांश खात नाही आणि बाकीच्या व्हेजिटेबल्स सध्या माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी टाकणार नाही आहे. पत्तागोबीही तुम्ही टाकू शकता, पण एवढ्या व्हेजिटेबल्स मी आज टाकल्यात, त्याही थोड्याफार फ्राय करून घ्यायच्या. त्यात मीठ टाकायचं, पाणी टाकायचं नाही आहे, तसंच झाकण ठेवून थोड्या वेळापुरती ते शिजवून घ्यायचं आहे, कारण राईस जो आहे तो आपण 80% शिजवून घेतला आहे, 100% तो यामध्ये शिजेल. मीठ टाकून घेतलं, मिक्स केलं आणि जो 80% शिजलेला तांदूळ होता तो यात टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून पूर्ण भात शिजवून घ्यायचा आहे. सगळा राईस मिक्स करून घेतल्यानंतर मी परत वरून थोडंसं तूप घातलं आहे. तुम्ही घातलं नाही तरी चालेल, पण त्यामुळे भात मोकळा होतो, पुलाव मोकळा होतो. झाकण ठेवणार अगदी आणि 5 ते 10 मिनटं शिजवून घेणार. शिजल्यानंतर वरून छान असा मस्त कोथिंबीर टाकायचा आणि आपला पुलाव रेडी आहे. खूप मस्त झाला होता पुलाव, अगदी साधा सिंपल आणि त्यासोबत गाजराचा हलवा, मजाच आली खायला. रियांशला तर दोन्ही गोष्टी खूप आवडतात. तर मी अशा प्लेट्स रेडी केल्यात आता आणि आमचा डिनर आम्ही एन्जॉय करणार.
पहिलेच गाजरचा हलवा खाऊन घेतला, त्यानंतर पुलाव. का असं उलटं का? पहिले पुलाव खायचा, त्यानंतर गाजरचा हलवा खायचा, मग तिखट नाही लागत ना.
8:30 वाजलेत आणि माझं सगळं आवरून झालं आहे आणि अर्ध्या तासानंतर मला जायचं आहे माझ्या एका मैत्रिणीकडे. तिच्याकडे आहे उद्या वास्तुशांतीची पूजा. तर तिने मला रांगोळी काढायला 9 वाजता बोलावलं होतं. ती परत एकदा फोन करेल, जर फोन आला तरच मी जाईल, नाही आला तर मग मी वॉक करायला जाईल. आणि आज रियांशचा अभ्यासही घ्यायचा नाही आहे कारण त्याची आज एक्झाम संपली. मग आज थर्सडे आहे तर 1-2 दिवस त्याला खेळू देते. सॅटर्डे संडे तर असाच जातो, मंडेपासून त्याचं थोडंसं परत रिव्हिजन स्टार्ट करेल. आणि आता पायाचं म्हणजे नेलपेंट काढून घेते. बऱ्याच दिवसाचं हे काळंवालं नेलपेंट लावलेलं ते आता चांगलं नव्हतं दिसत, मग आता छान कलरफुल थोडंसं ग्लिटरवालं नेलपेंट लावते. खूप दिवस झालं हे नेलपेंट लावलंही नाही आहे. आता तिच्या फोनची वाट बघते, तोपर्यंत मी माझं एडिटिंगचं काम करून घेते, म्हणजे मी मोकळी होऊन जाईल. आणि व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या आधीचा जो मी व्हिडिओ शेअर केला आहे तो बघायला विसरू नका. तर चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि हसत राहा.